सातारा जिल्ह्यात GBS आजाराचे चार संशयित रुग्ण आढळले असून ते सर्व पंधरा वर्षाच्या आतील आहेत. या चार मुलांपैकी साताऱ्यातील शासकीय रुग्णालयात दोन, खासगी रुग्णालयात एक तर कराडच्या कृष्णा रुग्णालयात एक जणांवर उपचार सुरू आहेत. चारही मुलांची प्रकृती व्यवस्थित असल्याची माहिती सध्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली असून प्रयोगशाळेतील वैद्यकीय अहवालानंतरच GBS आजाराचे निदान स्पष्ट होणार आहे. दूषित पाणी आणि दूषित अन्नापासून जीबीएसचा धोका असून हातपाय अचानक लुळू पडल्यास शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील जिल्हा आरोग्य अधिकारी महेश खलिपे यांनी केलंय.
वाढ होत आहे बाकी इतर जिल्ह्यांमध्ये. आपल्या सातारा जिल्ह्याची काय नेमकी परिस्थिती आहे आता?
अ, सातारा जिल्ह्यामध्ये चार ॲक्यूट प्रोग्रेसिव्ह ऑनसेट ऑफ विकनेसचे रुग्ण सापडलेले आहेत. ही सर्व लहान मुलं आहेत जी पंधरा वर्षाच्या आतली आहेत आणि ह्या चारही मुलांना आपण अ, दोन मुलं शासकीय रुग्णालयात, एक खाजगी रुग्णालयात आणि एक Krishna Institute of Medical Science Karad या ठिकाणी अ, दाखल आहेत. ह्या चारही मुलांची प्रकृती सध्या अ, चांगली आहे. त्यांच्या प्रयोगशाळा तपासण्या आणि वैद्यकीय तपासण्या सध्या चालू आहेत. त्या त्यांचा अंतिम निष्कर्ष आल्याशिवाय आपण हे रुग्ण जी बी एसचे आहेत असं म्हणू शकत नाही आणि त्यांचा रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला त्याबाबत खात्रीनं बोलता येईल. आमचा अ, नि नियमित ॲक्यूट फ्लासिड पॅरालिसिस म्हणजे अचानक येणाऱ्या लोळेपणाचा पंधरा वर्षाखालील मुलांचं सर्वेक्षण प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर गाव पातळीवर चालू असतं. त्यातून सापडलेले हे चार रुग्ण आहेत आणि यांच्या वैद्यकीय तपासण्यानंतरच आपल्याला याबाबत अ, हे नक्की अ, रोगनिदान सांगता येईल.